नमस्कार मित्रांनो, कलाकार कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. छावा हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि आपला जाज्वल्य इतिहास पुन्हा एकदा सर्वांसमोर आला. तर आज छावा या चित्रपटाचे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये सगळे शो फुल आहेत. पण या चित्रपटामध्ये अनेक मराठी कलाकार सुद्धा आहेत. या चित्रपटामधील भाव होऊन जाणारे मराठी कलाकार संतोष जुवेकर, सूरज जोशी, सारंग साठे यांनी सुद्धा अभिनय उत्तम केला आहे. त्याचबरोबर याच चित्रपटामध्ये आणखीन एक अभिनेत्री आपल्याला बघायला मिळते, ती आहे ज्येष्ठ अभिनेत्री neelkanti patekar. नीलकांती या छावा चित्रपटामध्ये धाराऊच्या भूमिकेमधून दिसून आल्या. अनेक वर्षांनी मोठ्या पडद्यावर त्या दिसून आल्या आहेत. त्या प्रसिद्ध अभिनेते nana patekar यांच्या पत्नी आहेत. nana patekar आणि neelkanti patekar यांचं आहे लव्ह मॅरेज. चला तर मग बघूया त्यांची ओळख कशी झाली आणि त्यांनी लग्नसुद्धा केलं. nana patekar हे सगळ्यात मोठं आत्ताचं मराठी त्याचबरोबर हिंदी चित्रपटसृष्टीमधलं मोठं नाव. पण जेव्हा ते स्ट्रगल करत होते तेव्हा अनेक छोट्या मोठ्या नाटकांमध्ये भूमिका करत होते. जेव्हा ते स्ट्रगल करत होते तेव्हा जात ना पूछो साधू की हे नाटक करत होते. या नाटकाच्या दरम्यानच नीलकांती यांची आणि nana patekar यांची ओळख झाली. नीलकांती ह्या तेव्हा बँकेमध्ये काम करत होत्या, तर nana patekar हे स्ट्रगल करत होते, त्यामुळं त्यांना शोमधून फक्त 50 रुपये मिळायचे. नाटक, कला आणि अभिनय या क्षेत्राची दोघांनाही खूप आवड होती, त्यामुळेच त्यांच्यात मैत्री झाली आणि नंतर प्रेमही झालं. त्यांनी पुढे जाऊन लग्नसुद्धा केलं. त्या दोघांना मल्हार नावाचा एक मुलगा देखील आहे. पण हे लग्न जास्त काळ टिकू शकलं नाही. सध्या ते एकत्र राहत नसले तरी कधीतरी कार्यक्रमाच्या निमित्त एकत्र दिसतात. neelkanti patekar या मराठी मनोरंजन सृष्टीमधील एक लोकप्रिय अभिनेत्री आहेत. आत्मविश्वास, बर्नी यांसारख्या मराठी चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं आहे. तर स्टार प्रवाहावरील गोठ या मालिकेमध्ये त्या दिसून आल्या होत्या. नीलकांती या लेखिका आणि दिग्दर्शिकाही आहेत. मराठी आणि हिंदी इंडस्ट्रीमधील गाजणारे प्रसिद्ध अभिनेते nana patekar यांच्या पत्नी आहेत. त्याचबरोबर छावा या चित्रपटातील त्यांचा प्रेमळ आणि सुंदर अभिनय सर्वांनाच खूप आवडत आहे. आणि मध्ये मध्ये हिंदी बोलताना मध्ये मध्ये त्या मराठी डायलॉग्सही घेतात, त्यामुळं त्यांचा अभिनय जास्तच उठून येतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे भारी व्हिडिओ बघण्यासाठी कलाकार कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.